नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस पासून नवरात्री सुरू होत आहे. तीन तारखेला घटस्थापना होणार आहे. ज्यांच्याकडे घटस्थापना केली जाते त्यांच्यासाठी घटस्थापना करण्याचा शुभ मुहूर्त आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. दोन शुभ मुहूर्त आहेत. पहिल्या शुभ मुहूर्तामध्ये तुम्हाला जर घटस्थापना करणं शक्य नाही झालं तर दुसरा अभिजित मुहूर्त आहे, त्या वेळेमध्ये तुम्ही करू शकता. तुमच्याकडे घटस्थापना केली जात नसेल तर या दोन मुहूर्तांपैकी कोणत्याही मुहूर्तामध्ये तुम्ही तुमच्या देवघरासमोर किंवा एखाद्या चौरंगावर किंवा पाटावर देवीचा, तुमच्या कुलस्वामिनीचा फोटो ठेवून तिथे तुम्ही अखंड दिवा सुद्धा प्रज्वलित करू शकता. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शुभ मुहूर्त, अखंड दिवा कसा लावावा, त्याचबरोबर देवीची ओटी जी आहे ती कोणत्या माळेला भरावी, नऊ दिवसांचे नऊ नैवेद्य सांगणार आहे, नऊ दिवशी नऊ कोणत्या माळा अर्पण केलेल्या केल्या जातात आणि त्याचबरोबर कन्यापुजन कधी करावं. कन्यापुजन जर तुम्हाला अष्टमीला करणं नाही झालं तर तुम्ही अजून कधी करू शकता, अगदी संपूर्ण माहिती सांगणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ जो आहे तो संपूर्ण बघा, अगदी तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळून जातील. सुरुवातीला आपण मुहूर्त बघूया. घटस्थापनेचा मुहूर्त तीन ऑक्टोबर रोजी सकाळी सहा वाजून पंधरा मिनिटांपासून ते सात वाजून बावीस मिनिटांपर्यंत असेल. सहा वाजून पंधरा मिनिटं पहाटे ते सात वाजून बावीस मिनिटं या वेळेमध्ये जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही घटस्थापना करू शकता किंवा अखंड दिवा लावू शकता. पण या वेळेमध्ये जर तुम्हाला शक्य नाही झालं तर अभिजित मुहूर्त आहे सकाळी अकरा वाजून शेहेचाळीस मिनिटांपासून ते दुपारी बारा वाजून तेहतीस मिनिटांपर्यंत. मला वाटेल ही जी वाटतं ही जी वेळ आहे ना ती आपल्या सगळ्यांसाठी कम्फर्टेबल असेल. या वेळेमध्ये आपण प्रत्येक जण घटस्थापना किंवा अखंड दीप जो आहे तो प्रज्वलित करू शकतो. तुमच्याकडे घटस्थापना केली जात नसेल तर जे सुरुवातीला मी दोन मुहूर्त सांगितलेले आहेत या दोन्हीपैकी कोणत्याही मुहूर्तामध्ये तुम्ही अखंड दिवा प्रज्वलित करू शकता. अखंड दिवा प्रज्वलित करण्यासाठी जिथे तुम्ही अखंड दिवा लावणार आहात, जसं की एखाद्या चौरंगावर किंवा पाटावर तुम्ही देवीचा फोटो ठेवून तिथे सुद्धा अखंड दिवा प्रज्वलित करू शकता किंवा देवघरासमोर सुद्धा करू शकता. तर डायरेक्ट जमिनीवर दिवा जो आहे तो अखंड दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा नाहीये, दिव्याला आसन द्यायचं आहे. आसन कशाचं द्यायचं? तांदूळाचं द्यायचं. थोडेसे तांदूळ ठेवायचे, त्या तांदूळावर तांदूळावर आपण अष्टकमलदल काढू शकतो, नाही काढलं तरी सुद्धा काही हरकत नाही. त्या तांदूळाच्या राशीवर थोडेसे हळद कुंकू तुम्हाला अर्पण करायचं आहे आणि त्याच्यावर आपला दिवा जो आहे तो ठेवायचा आहे. चौरंगावर किंवा देवघराच्या समोर, किंवा एक प्लेट घेऊ शकता तुम्ही, प्लेटमध्ये तांदूळ ठेवू शकता, त्याच्यावर हळद कुंकू अर्पण करू शकता आणि त्याच्यावर तुम्ही अखंड दिवा प्रज्वलित केला तरी सुद्धा चालू शकतो. अखंड दिवा लावण्यासाठी पारंपरिक पूर्वीपासून तुमच्याकडे कसा दिवा वापरला जातो तर त्या पद्धतीचा दिवा तुम्हाला घ्यायचा आहे. आणि तुमच्याकडे वात कशा पद्धतीची वापरली जाते, कारण बऱ्याच जणांकडे जो कलावा असतो त्याची वात वापरली जाते, बऱ्याच जणांकडे कापसाची वात वापरली जाते. तर आमच्याकडे कापसाची वात वापरली जाते, तर मी ती वात वापरणार. म्हणजे पूर्वीपासून ज्या चालत आलेल्या रूढी परंपरा आहेत त्यानुसारच तुम्हाला दिवा सुद्धा घ्यायचा आहे आणि त्यानुसारच तुमच्याकडे कशा पद्धतीची वात वापरली जाते अखंड दिव्यासाठी तीच वात तुम्हाला वापरायची आहे. कारण आजकाल बऱ्याच वेळेला आपण काय करतो की आपण दुसऱ्यांचे व्हिडिओ वगैरे व्लॉग वगैरे बघितल्यानंतर ह्यांचं छान वाटतोय, त्यांचा दिवा छान वाटतोय, मग आपण पण अशी वात लावून बघूया. तर असं कधी करायचं नसतं, कारण कुलदेवी ही काही आत्तापासून नाहीये, पिढ्यान पिढ्या कुलदेवीचा मान सन्मान, कुळाचार, कुळधर्म आपले जे पूर्वज आहेत ते करत आलेले आहेत आणि ते ज्या पद्धतीने करतात त्याच पद्धतीने आपण करणे आणि ते पुढे तीच प्रथा चालू ठेवणे आपलं कर्तव्य आहे. त्याच्यामुळे तुमच्या घराण्यातील परंपरेनुसारच तुम्हाला दिवा घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये वात सुद्धा वापरायची आहे. आणि सुरुवातीला दिवा ठेवल्यानंतर दिवा स्वच्छ धुवून वगैरे कोरडा करून घ्यायचा आहे. दिवा ठेवल्यानंतर दिव्याला हळद कुंकू अक्षदा अर्पण करून घ्यायचे आहे. त्याच्यानंतर तेल टाकायचं. तुम्ही तुमच्या घरी जी कोणती वात वापरली जाते ती वात त्यामध्ये लावायची आहे आणि दीप प्रज्वलित करायचा आहे, अखंड दीप. आणि त्याच्यामध्ये एक छोटासा कापराचा तुकडा सुद्धा टाकायचा आहे, म्हणजे तुमचा दिवा जो आहे तो शांत होणार नाही. ही खूप महत्त्वाची टीप आहे, कारण बऱ्याच जणांना भीती वाटते की माझा दिवा शांत होईल किंवा जे बरेच जण बघा विझणं विझणं म्हणतात, तर मी विझणं म्हणत नाहीये, त्या विझण्याला शांत शब्द वापरत आहे. तर दिवा तुमचा दिवा जो आहे तो शांत होणार नाही, कापराचा तुकडा जो आहे तो तुम्हाला टाकायचा आहे. आता ही झाली आपली अखंड दिवा प्रज्वलित करण्यासंबंधित माहिती. देवीची ओटी जी आहे ती तुम्ही आठव्या माळीला, नवव्या माळीला भरू शकता, पण ह्या दोन माळीला तुम्हाला जर देवीची ओटी भरणं शक्य नाही झालं तर तुम्ही पाचव्या माळीला, पंचमीला सुद्धा देवीची ओटी भरू शकता. आणि ह्या तिन्ही याला जर काही कारणामुळे तुम्हाला शक्य नाही झालं तर नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये कोणत्याही दिवशी तुम्ही देवीची ओटी भरली तरी सुद्धा चालते. घरच्या देवीची ओटी तर भरायचीच आहे, तुमच्याकडे घटस्थापना असू द्यात किंवा घटस्थापना नसू द्यात, घरच्या देवीची ओटी तर भरायचीच भरायची आहे. पण तुमच्या घराच्या आजूबाजूला एखादं देवीचं मंदिर असेल तर त्या देवीच्या मंदिरामध्ये जाऊन देवीची ओटी सुद्धा अवश्य भरण्याचा प्रयत्न करा. पण या नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये तुमच्या कुलदेवीचं जे मूळ पीठ असेल, जसं की आमची आता तुळजाभवानी आहे तर आमचं मूळ पीठ कोणतं, तुळजापूर, तर या नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये तुमच्या मूळ पीठावर जाऊन तुम्ही देवीचा मान सन्मान किंवा देवीचं दर्शन वगैरे घेऊ नका. का घेऊ नका? कारण स्वतः कुलदेवी कुलस्वामिनी तुमच्या घरात आलेली आहे. नवरात्रीचे नऊ दिवस तुमच्या घरामध्ये कुलदेवीचा सूक्ष्म रूपामध्ये वास आहे आणि देवी तुमच्या घरामध्ये स्वतःहून आलेली आहे आणि तुम्ही मूळ पीठावर जाऊन दर्शन मान सन्मान करणार तर हे बरोबर नाहीये, हे चुकीचं आहे. त्याच्यामुळे घरीच तुम्हाला या नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये अखंड दिवा किंवा ज्या पद्धतीने तुम्हाला सेवा करणं शक्य होईल, दुर्गा सप्तशतीचा पाठ असेल, स्तोत्र मंत्र, ज्या पद्धतीने तुम्हाला सेवा करणं शक्य असेल त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. आता बघूया की नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये कोणते नऊ नैवेद्य तुम्हाला अर्पण करायचे आहेत, या नऊ दिवशी प्रत्येक माळेला कोणत्या देवीची पूजा केली जाते आणि त्याचबरोबर कोणता नैवेद्य तुम्हाला खायचा आहे आणि कोणता देवे नैवेद्य खायचा नाहीये, जो नैवेद्य खायचा नाहीये तो दान करायचा असतो. याला खूप जास्त महत्त्व आहे, त्याच्यामुळे ही माहिती खूप महत्त्वाची आहे, ती आवर्जून ऐका. पहिल्या दिवशी दुर्गा देवीच्या शैलपुत्री रूपाची पूजा केली जाते. पर्वतराज हिमालयाची मुलगी शैलपुत्रीला गायीचे तूप अर्पण करावे. असे केल्याने सर्व रोग आणि देवीकडून निरोगी आयुष्याचे आशीर्वाद प्राप्त होतात, ज्यामुळे शरीर निरोगी राहते. ज्योतिषशास्त्रात तूप सूर्य आणि गुरुशी संबंधित आहे. तूप अर्पण केल्याने या ग्रहांची प्रतिकूलताही कमी होते. त्याचबरोबर दुसऱ्या दिवशी म्हणजे दुसऱ्या माळेला भगवतीचे दुसरे रूप ब्रह्मचारिणीची पूजा केली जाते. देवी ब्रह्मचारिणी या जगाच्या सर्व परिवर्तनांची आणि अविनाशी जगाच्या दुष्टांची जाणकार आहे. या दिवशी देवीला साखर अर्पण करणे शुभ मानले जाते. हा प्रसाद अर्पण केल्याने कुटुंबामध्ये सुख शांती राहते, तसेच चिरायू वरदान प्राप्त होते. ज्योतिषशास्त्रामध्ये साखर शुक्राशी संबंधित आहे. देवीला साखरेचे साखरेचा नैवेद्य अर्पण केल्याने शुक्र ग्रहाची प्रतिकूलता कमी होते, घरात गोडवा आणि ज्ञानाचा प्रकाश सुद्धा वाढतो. तिसऱ्या दिवशी तिसऱ्या माळेला भगवतीचे तिसरे रूप चंद्रघंटाची पूजा केली जाते. त्यांच्या डोक्यावर तासाच्या घंटाच्या आकाराचा चंद्रकोर आहे. या दिवशी देवीला दूध किंवा दुधापासून बनवलेल्या वस्तू अर्पण कराव्यात. तसेच अर्पण केल्यानंतर ते दान म्हणून द्यावे. म्हणजे पहिले जे दोन नैवेद्य आहेत ते घरामध्ये आपल्याला खायचे आहेत आणि हा तिसरा दिवस तिसऱ्या दिवशीचा तिसऱ्या माळेचा जो नैवेद्य आहे तो दान करायचा आहे. असे केल्याने मानसिक शांती तसेच परम आनंद प्राप्त होतो. ज्योतिषशास्त्रात दुधाचा संबंध चंद्राशी आहे. देवीला दूध अर्पण केल्याने चंद्राची शक्ती वाढते, मानसिक त्रास कमी होतो आणि जीवनामध्ये आपली प्रगती होते. नवरात्रीच्या चौथ्या दिवशी चौथ्या माळेला दुर्गा देवीचे चौथे रूप असलेल्या कुष्मांडा देवीची पूजा केली जाते. या दिवशी देवीला मालपुआचा नैवेद्य अर्पण करावा. मालपुआ कसा बनवायचा हा व्हिडिओ जे आहेत ते तुम्हाला रेसिपीचे यूट्यूबवरती मिळून जातील, त्या पद्धतीने तुम्ही बनवू शकता. तसेच हा नैवेद्य मंदिरात किंवा गरीब तसेच गरजू लोकांना दान करावा. असे केल्याने देवी बुद्धीचे वरदान देते, निर्णय घेण्याची क्षमता सुद्धा वाढते. मालपुआमध्ये अनेक घटक असतात, ते अर्पण केल्याने बृहस्पती म्हणजे गुरुग्रह, सूर्य आणि शुक्र ग्रह यांचे शुभ फळ जे आहे ते प्राप्त होते. पुढच्या तिथीला म्हणजे नवरात्रीच्या पाचव्या दिवशी पाचव्या माळेला भगवतीचे पाचवे रूप स्कंद मातेची विधिवत पूजा केली जाते. ब्रह्मस्वरूप सनत कुमारची आई असल्याने तिला स्कंद माता म्हटले जाते. नवरात्रीच्या पाचव्या दिवशी केळीचा नैवेद्य अर्पण करणे शुभ मानले जाते. असे केल्याने करिअरमध्ये वृद्धी होते आणि कुटुंबातील सदस्य आपापल्या क्षेत्रात प्रगती करतात. केळी गुरुशी संबंधित आहे. देवीला केळ अर्पण केल्याने ज्ञान विकसित होते, कौटुंबिक जीवनातील संपत्ती आणि आनंद प्राप्त होतो. नवरात्रीच्या सहाव्या दिवशी देवी भगवतीच्या कात्यायनी देवीची पूजा केली जाते. महर्षी कात्यायन यांच्याकडे कन्या म्हणून जन्म घेतल्यामुळे तिचे नाव कात्यायनी असे ठेवले गेले. सहाव्या दिवशी दुर्गा मातेला मध अर्पण करणे खूप फलदायी ठरते. असे केल्याने सौंदर्य प्राप्त होते आणि माता भगवतीही प्रसन्न होतात. या अर्पणाने सूर्याची शक्ती वाढते. अविवाहित मुलींच्या लग्नातील अडथळे दूर होतात. यामुळे देवी भक्तांना तेज देते. नवरात्रीच्या सातव्या दिवशी सातव्या माळेला दुर्गा देवीचे सातवे रूप असलेल्या कालरात्रीची पूजा केली जाते. देवी कालरात्री अर्धनारीश्वर शिवाच्या तांडव अवस्थेत दिसतात. या दिवशी देवीला गुळ नैवेद्य अर्पण करा आणि प्रसाद स्वरूपामध्ये प्रत्येकाला वाटून द्या. असे केल्याने शत्रूंपासून स्वातंत्र्य मिळते आणि संकटात असलेल्यांचे रक्षणही होते. नवरात्रीच्या आठव्या दिवशी दुर्गाचे आठवे रूप असलेल्या महागौरीची पूजा केली जाते. तिने तपश्चर्याने गौरवर्ण प्राप्त केला. नवरात्रीच्या आठव्या दिवशी महागौरीला नारळ नैवेद्य म्हणून अर्पण करावा. तसेच नारळ दान करणे शुभ मानले जाते. असे केल्याने देवी माणसाच्या सर्व इच्छा पूर्ण करते. ज्योतिषशास्त्रात नारळ चंद्राशी संबंधित आहे. हे अर्पण केल्यामुळे चंद्राचे शुभ फळ आपल्याला मिळते. नवरात्रीच्या शेवटच्या दिवशी म्हणजे नवमीला नवव्या दिवशी देवी दुर्गेच्या नवव्या स्वरूपाची सिद्धिदात्रीची विधिवत पूजा केली जाते. या दिवशी देवीला हरभरा खीर अर्पण करावी. तसेच कुमारिकांची पूजा केली पाहिजे. असे केल्याने कुटुंबामध्ये सुख आणि शांती राहते. देवीच्या आशीर्वादाने समृद्धी देखील येते. देवीला हा प्रसाद अर्पण केल्याने नवग्रहांचे प्रतिकूल परिणामही दूर होतात. या पद्धतीने नवरात्रीच्या नऊ दिवशी देवींना हे नऊ प्रकारचे नैवेद्य अर्पण करायचे आहेत. ज्या नैवेद्यामध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे दान करायचे, फक्त ते नैवेद्य दान करायचे, त्या माळीला दाखवलेले ते नैवेद्य दान करायचे आणि बाकीचे जे नैवेद्य आहेत जिथे मी काही सांगितलं नाही ते नैवेद्य आपल्या घरातील सर्वांनी, कुटुंबातील सर्वांनी ते मिळून खायचे आहेत. ते कोणाला बाहेरच्यांना, आपल्या घरी कोणी आलं वगैरे तर त्यांना द्यायचं नाही, घरातल्या कुटुंबा कुटुंबियांनीच ते नैवेद्य खायचे आहेत. आता या नऊ दिवशी अर्पण करण्यासाठी नऊ माळी कोणत्या आहेत ते आपण बघूया. तर पहिली माळ पहिल्या दिवशी शेवंती आणि सोनचाफ्यासारख्या पिवळ्या फुलांची माळ अर्पण केली जाते.
दुसऱ्या दिवशी दुसऱ्या माळेला अनंत, मोगरा, चमेली किंवा तगर यासारख्या पांढऱ्या फुलांची माळ अर्पण केली जाते. तिसऱ्या दिवशी तिसऱ्या माळेला निळी फुलं, गोकर्णीच्या किंवा कृष्णकमळाच्या फुलांची माळ अर्पण केली जाते. चौथा दिवस चौथी माळ केशरी किंवा भगवी फुलं जी असतात, जसं की अबोली, तेरडा, अशोक किंवा तिळाची फुलं अर्पण केली जातात. पाचव्या दिवशी पाचवी माळ गे बेल किंवा कुंकवाची वाहतात. सहाव्या दिवशी सहावी माळ जी आहे ती कर्दळीच्या फुलांची अर्पण केली जाते. सातव्या दिवशी सातवी माळ झेंडू किंवा नारंगीची जी फुलं आहेत ती अर्पण केली जातात. आठव्या दिवशी आठव्या माळेला तांबडी फुलं, कमळ, जास्वंद, कण्हेर किंवा गुलाबाच्या फुलांची माळ अर्पण केली जाते. नवव्या दिवशी नवव्या माळेला कुंकुमार्चन केलं जातं. तर या पद्धतीने नऊ दिवशी नऊ माळा घटस्थापना जर तुमच्या इथे केली जाले केली जात असेल तर अर्पण केल्या जातात. कन्यापुजन जे आहे ते अष्टमीला किंवा नवमीला केलं जातं. तुमच्याकडे ज्या दिवशी करण्याची पद्धत आहे त्या दिवशी तुम्ही करू शकता. आणि अष्टमी किंवा नवमी या दोन्ही तिथीला तुम्हाला कन्यापुजन काही कारणाने करणं शक्य नाही झालं तर तुम्ही पंचमीला केलं तरी सुद्धा चालू शकतं, पण शक्यतो नवमीला किंवा अष्टमीला करण्याचा प्रयत्न करा. नमस्कार.